नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन गोतमारे, can biosys company प्रतिनिधी, जळगाव. तर आपण आज आलेलो आहोत विशाल पाटील दादा यांच्या शेतावरती, गाव चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर आपण अ, त्यांच्या बागेमध्ये आमची नुकतीच व्हिजिट झाली होती काही एक अ, सहा ते सात दिवसा अगोदर. तर त्यांच्या बागेमध्ये खूप म- मोठ्या प्रमाणामध्ये करपा होता. तर अ, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण की त्यांनी आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर का त्यांना कसे रिझल्ट मिळाले.
नमस्कार, मी विशाल संजय पाटील. जवळपास माझ्या केळीवर फक्त सात ते आठ पानं राहिलेले होते आणि मी सरांना विजि सरांपर्यंत पोहोचलो. यांचं नाव गजानन गोतमारे आणि यांनी मला सुडो आणि मिलास्टिंके हे वापरण्यासाठी, can biosys कंपनीचं हे वापरण्यासाठी दिलं आणि आज माझा करपा स्टॉप झालेला आहे.
तरी अ, नेमकं दादा तुम्हाला समाधान आहे का आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर?
हो.
म्हणजे दादांनी बऱ्यापैकी अ, अगोदर अ, बरेचसे ट्राय केलेले होते केमिकल कंपोजिशनचे, पण त्यांना त्या तुलनेत रिझल्ट आला नाही. तर आपल्या can biosys कंपनीचं सुडो आणि मेलास्टिन वापरल्यानंतर त्यांना खूप असे चांगले रिझल्ट मिळाले. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम अतिउत्तम रिझल्ट आलेले आहेत. तर जिथं तुमचा पिवळा करपा होता तिथंच तो डायरेक्ट नुकताच थांबलेला आहे. तर दादा, तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर इतर शेतकऱ्यांना.
माझं नाव विशाल संजय पाटील. मी राहणार चिंचखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठेचाळीस अठ्ठावीस चौतीस. आणि can biosys कंपनीचं हे प्रोडक्ट खूप भारी आहे आणि रिझल्ट भारी आहेत. सर्व ठिकाणी करपा थांबलेला तुम्हाला दिसेल. आणि सर्व शेतकऱ्यांकडे स शेतकऱ्यांसाठी सांगतो की कुणाच्या शेतात करपा वगैरे असेल तर नक्की can biosys कंपनीचं सुडो मिलास्टिंके हे वापरावे.
धन्यवाद दादा.